पोलिसांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे, कसं पाहता?
मनोज जरांगे या महाराष्ट्राचे डॉन आहेत. डॉनला कोण धमकी देत असतं का? हे काहीतरी मला वेगळंच प्रकरण असल्याचा संशय येतोय. मनोज जरांगे पाटील यांना कोणी धमकी देऊ शकत नाही. हे धमक्या देण्याचं काम मनोज जरांगे, मनोज जरांगेचे समर्थक, शिव्या देणं, मारहाण करणं, गाड्या जाळणं, दुकानं जाळणं, हॉटेल जाळणं, हे मनोज जरांगेच्या झुंडशाहीला आणि अशा झुंडशाही जवळ असणाऱ्या वाळू माफिया, मटका माफिया, गुटखा माफिया, दारू माफिया, जमीन माफिया ह्या लोकांच्या गराड्यात असणाऱ्या माणसाला कोण धमकी देईन? हे खरं तर मला असा त्याच्यामध्ये संशय येतो की त्यांच्यातीलच कोणीतरी असू शकतो, त्यांचं काही व्यवहारातून बिनसला असेल, मनोज जरांगेंचा आणि त्यांचा काही व्यवहार मागं पुढं झाला असेल आणि म्हणून त्यांच्याच माणसांनी धमकी देऊ शकते. कारण की मनोज जरांगे हे मराठा समाजाचं नेतृत्व करत असताना आज राज्यामध्ये मराठा समाजाच्या कुठल्याही नेत्याला धमकी देण्याची दुसऱ्या समाजाच्या लोकांमध्ये धमक नाही आणि हे फक्त त्यांच्यातली त्यांच्यात धमक्या देऊ देऊ शकतात, दुसरं कोणी धमक्या देऊ शकत नाही. त्यांच्याच कोणीतरी धमकी दिली असेल, त्यामुळं याकडं मला काही ते महत्त्वाचा विषय वाटत नाही. खूप कॉमन विषय ते आता इथून पुढं चलत राहील. जरांगेनी जे पेरलं ते उगणार आहे. जरांगेनी जे आती केलं आहे त्याची आता माती व्हायला सुरुवात झाली असंच म्हणावं लागेल. कारण की जरांगेनी गोरगरिबांना जरांगेच्या माध्यमातून जरांगेच्या झुंडशाहीने मारहाण केली.